जय हिंद मित्रांनो, माझे नाव Sourabh kotele. स्वागत आहे तुमचं Sourabh kotele आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीवरील प्रश्नोत्तरे घेणार आहोत. हे प्रश्न बहुपर्यायी स्वरूपाचे असतील. आजची दिनांक आहे 20 जुलै 2025. या दिवसात जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न बनत असतील ते आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये एकूण 10 प्रश्न असणार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. कालचा जो काही शेवटचा प्रश्न होता, महाराष्ट्र विधानसभेत हनी ट्रॅप प्रकरणावर टीका करताना कोणत्या नेत्यांनी प्रश्न उपस्थित केला होता? या प्रश्नाचं पहिलं पर्याय आहे उद्धव ठाकरे, दुसरं पर्याय आहे देवेंद्र फडणवीस, तिसरं पर्याय आहे नाना पटोले आणि चौथा पर्याय आहे एकनाथ शिंदे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नाना पटोले. आजचा पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला आयोगाच्या नवीन अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? पहिलं ऑप्शन आहे रेखा शर्मा, दुसरं ऑप्शन आहे मीरा बिष्ट, तिसरं ऑप्शन आहे रंजना देशमुख आणि चौथं ऑप्शन आहे शालिनी मित्तल. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, शालिनी मित्तल. प्रश्न क्रमांक दुसरा, 2025 मध्ये युनेस्को कडून International Language of the Year म्हणून कोणती भाषा घोषित झाली? पहिलं ऑप्शन आहे संस्कृत, दुसरं ऑप्शन आहे तमिळ, तिसरं ऑप्शन आहे हिंदी आणि चौथं ऑप्शन आहे स्पॅनिश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दुसरं, तमिळ. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तिसरा, 20 जुलै 2025 रोजी भारताच्या कोणत्या खेळाडूने पॅरिस डायमंड लीग स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकले? पहिलं ऑप्शन आहे नीरज चोप्रा, दुसरं ऑप्शन आहे अविनाश साबळे, तिसरं ऑप्शन आहे जितेश पटले, चौथं ऑप्शन आहे तेजस्विनी शंकर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे नीरज चोप्रा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, 20 जुलै 2025 रोजी कोणत्या राज्यात हर घर सौर योजना सुरू करण्यात आली? तर या प्रश्नाचं पहिलं ऑप्शन आहे गुजरात, दुसरं ऑप्शन आहे महाराष्ट्र, तिसरं ऑप्शन आहे तमिळनाडू आणि चौथं ऑप्शन आहे राजस्थान.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5वा, विश्व मराठी परिषदेचे 2025 मधील तिसरे अधिवेशन कोणत्या शहरात झाले? पहिलं ऑप्शन आहे नाशिक, दुसरं ऑप्शन आहे औरंगाबाद, तिसरं ऑप्शन आहे कोल्हापूर, चौथं ऑप्शन आहे पुणे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, पुणे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6वा, महाराष्ट्रात 2025 मध्ये कोणत्या जिल्ह्यात नवीन महिला पोलीस प्रशिक्षण केंद्र सुरू झाले आहे? पहिलं ऑप्शन आहे सोलापूर, दुसरं ऑप्शन आहे अकोला, तिसरं ऑप्शन आहे बीड आणि चौथं ऑप्शन आहे औरंगाबाद म्हणजे आताचे छत्रपती संभाजीनगर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7वा, एक जिल्हा एक सायबर प्रयोगशाळा ही योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? पहिलं ऑप्शन आहे कर्नाटक, दुसरं ऑप्शन आहे महाराष्ट्र, तिसरं ऑप्शन आहे उत्तर प्रदेश आणि चौथं ऑप्शन आहे गुजरात. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8वा, 2025च्या मिस वर्ल्ड स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? पहिलं ऑप्शन आहे भारत, दुसरं ऑप्शन आहे UK, तिसरं ऑप्शन आहे थायलंड आणि चौथं ऑप्शन आहे अमेरिका. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तिसरं, थायलंड. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9वा, 2025 मध्ये भारत सरकारने किती लोकांना पद्म पुरस्कार देण्याची घोषणा केली आहे? या प्रश्नाचं पहिलं ऑप्शन आहे 121, दुसरं ऑप्शन आहे 139, तिसरं ऑप्शन आहे 140, चौथं ऑप्शन आहे 165. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 139. शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10वा, 2025 मध्ये 139 पद्म पुरस्कार जाहीर झाले, त्यापैकी किती पद्मविभूषण पुरस्कारांचा समावेश आहे? तर या प्रश्नाचं पहिलं ऑप्शन आहे 7, दुसरं ऑप्शन आहे 19, तिसरं ऑप्शन आहे 113 आणि चौथं ऑप्शन आहे 1. तर या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगायचं आहे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत करण्यासाठी उद्याचा व्हिडिओ बघायचा आहे. जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय हिंद.